उर्मिला निंबाळकर बरोबर स्वयंपाकघराबद्दल एक माझं पॉडकास्टिंग झालं होतं बरं का. सगळ्यांना खूप आवडलं. त्यातले काही जे प्रश्न मला उर्मिलाने विचारले होते ते खरंच प्रश्न अगदी विचार करण्यासारखे होते. त्याच एका प्रश्नावर आज आपण आणखीन माहिती घेणार आहोत. आणि तो प्रश्न होता, स्वयंपाकघर छोटं असावं का मोठं असावं? अर्थात त्याच्यामागचा एक छोटा उपप्रश्न असा होता की स्वयंपाकघर छोटं असणे किंवा मोठं असणे याचा परिणाम आपल्या स्वयंपाकावर होतो का? आणि त्यावेळेला मी तिला उत्तर नाही असं दिलं होतं. स्वयंपाकघर छोटं असो किंवा मोठं असो काहीही फरक पडत नाही. आपण गावाकडे बघतो तर तिथे किती छोटंसं स्वयंपाकघर असतं. एकाच खोलीत त्यांची बेडरूम असते, एकाच खोलीत स्टोअर रूम असते आणि एका कोपऱ्यामध्ये त्यांचं स्वयंपाकघर असतं. म्हणजेच छोटासा ओटा असतो आणि त्याच्यावर चूल असते. कधी कधी ती चूल तर त्यांची घराबाहेर सुद्धा असते, पण स्वयंपाक मात्र उत्तमच होतो बरं का. ह्याचाच अर्थ असा होतो की मायक्रोवेव्ह असो, इलेक्ट्रिकची शेगडी असो किंवा गॅस बर्नर असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या आपल्या सोयीकरता असतात. आपल्या स्वयंपाकघर छोटं असो अथवा मोठं असो, त्यात जी गोष्ट असेल त्यावर आपण उत्तम स्वयंपाक करू शकतो, हा माझा अनुभव आहे. आता छोटं स्वयंपाकघर कुठे असतं बरं? आपण हल्ली फ्लॅट सिस्टीम बघतो. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये तर अगदी दहा बाय आठचं सुद्धा स्वयंपाकघर असतं, अगदी छोटं स्वयंपाकघर असतं. पण जिथे स्वतःचं घर असेल तिथे मोठं स्वयंपाकघर असू शकतं. पण त्याच्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची भांडी ठेवतोय, आपण स्टोरेज कसं करतोय, आपलं फ्रीज कसं असतं, ह्या गोष्टीसुद्धा त्याच्यावर अवलंबून असतं. आता पहिल्यांदा जर आपण बघितलं तर स्वयंपाकघर म्हणजे भांडी आली. वेगवेगळ्या प्रकाराची, वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या धातूंची भांडी मिळतात. पण अगदी रोजच्या स्वयंपाकाकरता जर आपण म्हटलं तर आपल्याला स्टीलच्या कढया किंवा स्टीलची जाडबुडाची पातेली आपल्याला योग्य असतात. पितळेची, तांब्याची सुद्धा उत्तमच आहेत, पण परंतु तीसुद्धा खूप महाग असतात. एखादं आपल्या हौसेकरता एखाद दुसरं घेतलं तर हरकत नाही, परंतु त्याचा अट्टहास नसावा. नॉनस्टिक जर आपण भांडी म्हटली तर नॉनस्टिकसुद्धा चांगलीच असतात. एखादं चांगलं नॉनस्टिकचं भांडं घरात असणं अगदी आवश्यक आहे. आता आपण यूट्यूबवर बघतो की वेगवेगळ्या आकाराची भांडी असतात. बिर्याणीला हे अशा प्रकारचं भांडं, तळायचं असेल तर पॅन कर लागतं किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारची भांडी लागतात, की असं असेल तर असंच भांडं. पण खरं सांगते, काही नाही, अगदी बिर्याणी आपल्या साध्या कढईतसुद्धा उत्तम होते, स्टीलच्या पातेल्यातसुद्धा उत्तम होते. पातळ असेल पातेलं आपलं तर खाली तवा ठेवूनसुद्धा बिर्याणी न लागता आपण उत्तम करू शकतो. अगदी पॅनसुद्धा वेगवेगळ्या प्रकाराचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या कंपनीचे सुद्धा आवश्यकता नसते. एक खोलगट जर आपण तवा जर घेतला, तो सुद्धा आयर्नचा म्हणजेच लोखंडाचा घेतला तर त्याचा पॅन म्हणून आपल्याला खूप छान उपयोग होतो. लोखंडी तवे हे आपल्या स्वयंपाकाकरता चांगले असतात. तसा एखादा लोखंडी तवा आणि एखादा पावडर कोटेड तवा आपल्या घरामध्ये असेल तरी तो भरपूर होतो. अगदी कमीत कमी भांड्यामध्ये सुद्धा आपण हवा तेवढा स्वयंपाक करू शकतो. अगदी जर खूप लोकं आले आणि मोठी भांडी असतील तर ती आपण वरती माळ्यावर म्हणजेच वरच्या आपल्या स्टोरेजमध्ये ठेवू शकतो. हवं तेव्हा आपण काढले तरी चालू शकतो, म्हणजे खाली पसारा होत नाही.
आता आपण स्टोरेजबद्दल बोलूयात. आपलं जर लहान स्वयंपाकघर असेल तर तिथे स्टोरेज कमी असतं. मग अशा वेळेला आपल्याला रोजच्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आपण आपल्या बरणीमध्ये, अगदी प्लॅस्टिकच्या बरण्यांमध्ये ठेवल्या तरी चालतात. प्लॅस्टिक कधी खराब असतं की ज्यावेळेला ते प्लॅस्टिक तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये वापरता किंवा ते गरम होतं त्यावेळेला ते प्लॅस्टिक खराब असतं. परंतु स्टोरेज जर आपण त्याच्यामध्ये करून ठेवलं तर त्या काही इतक्या वाईट नाही आहेत. पण काही वेळेला काय होतं की आपल्याकडे जिन्नस खूप असतात, जागा कमी असते, बरण्या दहा पंधराच मावतात. अशा वेळेला एखादा मोठा स्टीलचा किंवा प्लॅस्टिकचा डबा घेऊन त्याच्यामध्ये बाकीचे जे आपल्या पिशव्या आहेत त्याला रबर किंवा त्या हल्ली क्लिप मिळतात त्या लावून ठेवून द्यायच्या. हवं त्यावेळेला आपण ते काढू शकतो. म्हणजे स्टोरेज नाही किंवा जागा नाही, आमचं स्वयंपाकघर छोटं आहे त्यामुळे आम्ही या वस्तू आणू शकत नाही, असं अजिबात नाही. आता आपण समजा चायनीज पदार्थ करत असू तर त्याच्याकरता आपण मोठी सोया सॉसची बाटली आणली पाहिजे असं नाही. छोटी सोया सॉसची बाटली आणली तरी चालू शकते, छोटी टोमॅटो सॉसची बाटली आणली तरी चालू शकते. ते मात्र खरं आहे की सा ती आपल्याला लागली संपली की दुसरी आणावी लागेल. परंतु या गोष्टीसुद्धा आपल्या स्टो आपल्या स्वयंपाकघराच्या आकारमानाप्रमाणे, मुख्य म्हणजे आपल्या घरात किती माणसं आहे या अंदाजाने आपण ह्या गोष्टी आणून आपल्या स्वयंपाकघरात ठेवू शकतो. मुख्य काय आहे, स्वयंपाकघर मोठं असो अथवा छोटं असो, ते आपण स्वच्छ ठेवणं, नीटनेटकं ठेवणं आणि मुख्य म्हणजे त्याच्यात आपल्याला प्रसन्न वाटणं हे अत्यंत आवश्यक आहे. आता फ्रीजसुद्धा जर आपण घेतलं ना तर ते किती मोठं घ्यायचं, घरात माणसं किती, आपण फ्रीजचा उपयोग किती करतो या गोष्टींवर सुद्धा अवलंबून असतं. पहिली गोष्ट लक्षात ठेवायची, फ्रीज म्हणजे कपाट नाही. फ्रीजमध्ये ज्या गोष्टी आपण ठेवतो त्या अगदी आदल्या दिवशीच्या ठेवलेल्या थोड्याशा ठेवाव्यात, लागली त्याचा उपयोग करून तो पदार्थ संपवून टाकावा. त्यामुळे स्ट फ्रीज हे स्टोरेज करता नसून ते आपल्या सोयीकरता आहे हे लक्षात ठेवावं. मग आपल्या स्वयंपाकघराचा जसा आकार असेल त्याप्रमाणे अगदी दीडशे दोनशे लिटर अडीचशे लिटर वगैरे पासून आपल्याला फ्रीज मिळतात, तसे आपण आणून ठेवले आपल्या ह्याच्यामध्ये तरी चालू शकतं. आता मायक्रोवेव्ह हा आपल्या ह्याच्यामध्ये असलाच पाहिजे का किंवा ओव्हन असलंच पाहिजे का, तर असंही नाही. मायक्रोवेव्ह क कशा करता, तर बहुतेक मायक्रोवेव्हचा उपयोग सर्वसाधारण लोकं अन्न गरम करण्याकरता केला जातो, त्यामुळे तो अगदी आवश्यक आहे असं नाही आहे. ओव्हन म्हटलं तर आपण ओव्हनचे सगळे पदार्थ आपल्या कढईमध्ये मीठ घालून सु करू शकतो, अगदी केकसुद्धा छान पद्धतीने करू शकतो. पूर्वी अशाच पद्धतीने करत होत होते की नाही, त्यामुळे ओव्हन जागा असेल तर छोटा ओव्हन घ्यायला हरकत नाही, मोठी जागा असेल तर मोठा ओव्हन घ्यायलाही हरकत नाही, परंतु ती आपली रिक्वायरमेंट नाही, आपल्याला ती आवश्यक नाही. फॉरेन कंट्रीमध्ये खूप मोठे मोठे ओव्हन असतात, त्यांचे छोटे स्वयंपाकघर असेल तरी ओव्हन मोठेच असतात, कारण त्यांचा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के स्वयंपाक हा ओव्हनमध्ये होत असतो, त्याच्याकरता त्यांना मोठा ओव्हन लागतो. पण आपल्याला एवढी रोजच्या स्व स्वयंपाकाला ओव्हनची एवढी आवश्यकता नाही लागत.
म्हणजे काय की आपल्याला एखादा छानसा बर्नल किंवा छान गॅस शेगडी, आवश्यक तेवढी भांडी, आवश्यक तेवढे चमचे म्हणजे झारा, पळी अगदी आवश्यक तेवढे आणले पाहिजेत आणि आपण छोट्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा उत्तम स्वयंपाक करू शकतो. फक्त स्वयंपाक करताना आपण आनंदात असलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला आपण छान जेवण देतो ही मनामध्ये अगदी उत्तम भावना असली पाहिजे. आणि स्वयंपाकघर लागल्या हाती काम करून जर स्वच्छ ठेवलं तर स्वयंपाकघर छोटं असो अथवा मोठं असो ते चांगलंच असतं. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला सांगा आणि तुमचे काही आणखीन प्रश्न असतील किंवा तुमच्या काही आयडियाज असतील तर नक्की मला अभिप्रायामध्ये कळवा आणि आपलं इंस्टाग्राम बघायला विसरू नका. धन्यवाद.